पाणी आला.
बघा हा पाणी फुल पाणी झाला आहे.
अर्धा
लोटस सुपर मार्केट आणि बांग बांगरनगर आणि अंबिका ट्रेडर्स त्याच्यामध्ये फुल डोक्या इतकं पाणी गेलेले आहे.
बांगरनगर.
हे स्कूल बससुद्धा पाण्यात, गाड्यासुद्धा वाहून जायच्या तयारीत आहेत.
गाड्या वाहून चालल्या.
ह्या ही एक गाडी पिकअप, ही पिकअप वाहून जात होती, तिला दोरीना बांधले सध्या.
पहिला मजला जो आहे पूर्ण पूर्ण पाण्यात डुबलेला आहे.
पण एक फ्लोअर पूर्ण पाण्यामध्ये गेला, पहिला मजला पूर्ण पाण्यामध्ये डुब- डुबला आहे. दुसऱ्या फ्लोअरला पाणी लागायची तयारी आहे सध्या.
हा, आपलं हे लोटस सुपर मार्केट तिथून थोडंसं गाडीच्या पुढं या, ते लोटस सुपर मार्केट पूर्ण पाण्यात गेलेलं आहे. तिकडे तिकडे ते लोटस सुपर मार्केट ते.